श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार, मी प्रियंका, तूमची मैत्रीण नवटी रेसिपीमध्ये आपले सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. तर मित्र आणि मैत्रिणींनो, आपल्या जीवनामध्ये काही असे प्रसंग घडत असतात किंवा काही अशा घटना घडत असतात की आपण शेवटपर्यंत त्या विसरू शकत नाही किंवा मरेपर्यंत आपण त्या घटना विसरू शकत नाही. तर भरपूर लोकांसोबत अशा काही घटना घडलेल्या असेल, तर माझ्यासोबत देखील अशा काही घटना घडलेल्या आहे, भरपूरशा घडलेल्या आहे. पण एक घटना एक अशी आहे की मी त्याला कधीच विसरू शकत नाही. तेच मी आज तुमच्यासोबत आज मी शेअर करत आहे. तर मित्र आणि मैत्रिणी, एक स्त्री जेव्हा प्रेग्नेंट असते ना, तिच्यामध्ये भरपूरसे असे बदल होत असतात, हार्मोन चेंजेस किंवा अजून पकडा मूड स्विमिंग, खूप म्हटलं खूप असे बदल होतात. कधी तिला हसावं वाटते, कधी तिला रडावं वाटते. आणि अशा सिच्युएशनमध्ये एक बाई जेव्हा प्रेग्नेंट असेल तिला कधी एकटं सोडायचं नसते. तर माझ्यासोबत कसं घडलं, मी जेव्हा मी प्रेग्नेंट आणि माझ्यासोबत कोणीच नव्हतं. माझा नवरा एक माझ्यासोबत होता फक्त, त्यालाही कामानिमित्त त्याचा जॉब होता, त्याला बाहेर जावं लागत असेल आणि दिवसभर मी घरी एकटी असायची. बरं, असं नाही का मला फॅमिली नाही, खूप मोठी माझी फॅमिली आहे, माझ्या आजूबाजूनेच माझी फॅमिली राहत होती, माझे सासू सासरे, माझी नणद, तरी देखील ते माझ्याजवळ यायचे नाही, कधी येऊन पाहायचे नाही, तुला काय खावं वाटते, काय प्यावं वाटते, कधी त्यांनी मला विचारलंसुद्धा नाही. तर अशा काही या युगामध्ये अशाही काही असं बरं असंही नाही की त्यांच्याकडनं काही होत नाही, सर्व होत होतं त्यांच्याकडून, तरीसुद्धा त्या माझ्याकडे येत नव्हत्या, कधी राहत नव्हत्या. तर अशा सिच्युएशनमध्ये जेव्हा एक बाई प्रेग्नेंट असते ना, तर मित्र आणि मैत्रिणींना सांगायचा उद्देशच, हा व्हिडिओ शेअर करण्याचा एकच उद्देश आहे माझा, की सर्व सासवांना मला एकच सांगायचं आहे की जेव्हा तुमच्या सुनांना जेव्हा तुमची गरज असते तेव्हा तुम्ही त्यांना सपोर्ट करायला पाहिजे, आणि जेव्हा त्यांना तुमची गरज असेल ते नक्की तुम्हाला सपोर्ट करणारच. कारण कोणतीही मुलगी लग्न होऊन जेव्हा येते ते तुमची दुश्मन नसते किंवा सासरची मंडळी तिचे दुश्मन नसतातच. तुम्ही अशा काही सिच्युएशन क्रिएट करता तिच्यासमोर की तिला असं वागण्यात तुम्ही तिला मजबूर करतात. ठीक आहे. तर असेच माझे नऊ महिने रडत फडत कसे तरी निघाले. खूप म्हटलं तर खूप प्रॉब्लेममधून मी नऊ महिने निघाले. खूप म्हटलं तर मला फायनान्शियल प्रॉब्लेम किंवा अजून फिजिकली प्रॉब्लेम, खूप म्हटलं तर खूप प्रॉब्लेम आले, पण त्याच्यामधून निघाले. नंतर डिलेवरीसाठी नऊ महिनेपर्यंत मी काम केलं, मला कोणाचीही मदत मिळाली नाही. आणि ते आता आठ वर्ष झाले त्या गोष्टीला, आणि ते प्रॉब्लेम मला आता म्हणजे जे बॉडी पेन्स आहे किंवा अजून काही आहे ते पेन्स ते मला आता होऊन राहिले. त्यानंतर नऊ महिने कसे तरी झाले, निघून गेले माझे नऊ महिने. नऊ महिन्यापर्यंत मी काम केलं. त्यानंतर नंतर गेली मी डिलेवरीसाठी आणि मला झाला मुलगा झाला. तर डिलेवरी झाली तर माझं सीझर नॉर्मल दोन्ही माझ्या डिलेवऱ्या झाल्या. किती पेन झालं हे माझं मलाच माहीत आहे. दोन दिवस मला तिथे तडपत राहावं लागलं, मला भयंकर डिलेवरी माझी त्रासातून गेली. त्यानंतर आईकडे जेव्हा डिलेवरी होतो आपण आईकडे आपण पाच सहा महिने आहे किंवा चार महिने आहे त्या मुली राहत असतात.
आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे माझ्यासोबत काय घडलं ते मी तुम्हाला आता सांगते. त्यानंतर मी डिलेवरीला गेली, मुलगा झाला. तर मुलगा झाला तर हा माझा मुलगा खूप त्रास द्यायचा, झोपतच नव्हता. दोन महिने म्हणजे रात्रीचा झोपही नाही, दिवसा झोप नाही, खूप म्हटलं तर खूप मला त्रास दिला त्याने. तर मी माझ्या माहेरी राहिली नाही, जास्तीत जास्त मी सव्वा महिना किंवा दीड महिना मी राहिली आणि तशीच मी माझ्या सासरी आली. सासरी आली, पहिलंच माझं बाळ, मला काहीच त्याच्यातलं समजत नव्हतं की मुलाला तेल कसं लावायचं किंवा त्याला आंघोळ कशी घालायची, काहीच समजत नव्हतं. काय करावं काही समजत नव्हतं. बाई लावण्याची माझ्यात कॅपॅसिटीसुद्धा नव्हती. मग अशा वेळेस माझी आजी होती म्हातारी, ती आज या जगामध्ये नाही आहे, तिला मी सोबत आणलं. ती येत नव्हती बिचारी, जबरदस्तीने आणलं तिला. त्याचं न येण्याचं कारण म्हणजे तिच्याकडनं होतच नव्हतं. तिचे पाय वगैरे एवढे दुखायचे, तिला एवढा बॉडी पेन्स होता की हस्से जादा, ती येऊ शकत नव्हती आणि माझी आई पण येऊ शकत नव्हती. मग कसं बसं तिला मी जबरदस्तीनं तिला मी माझ्यासोबत आणलं. एकच दोनच दिवस माझी आजी माझ्यासोबत राहिली. एक दिवस तेल लावून दिलं, आंघोळ करून दिली तिने. आणि एकदाची ती बसली का तिच्याशी ना उभंसुद्धा राहणं होत नव्हतं, म्हणजे तिला उठणं नव्हतं होत, तिला पकडून उठावं लागत होतं, म्हणजे एवढा तिला पायाचा त्रास होता. दुसऱ्या दिवशी मी माझ्या भावाला फोन केला, बाबू म्हटलं हिला घेऊन जा, हिच्याकडनं काही होत नाही. तिचं ऑपरेशन झालं, त्यानंतर छान झाली. मग तिला मग नंतर नंतर तिला कावीळ वगैरे झाला, तर मग तिला देवाज्ञा झाली. तर ह्या सगळ्यामधून माझ्या घरच्यांना बिलकुलही लाज वाटली नाही, माझ्या सासूला मेन म्हणजे. तर मित्रांनी मैत्रिणी, अशी सिच्युएशन माझ्यावर आली, अशी कोणावरच यावं कोणावरच नाही यावं. कारण मी माझ्या भावाला फोन करून तिला मी पाठवून दिलं. तर हे सगळं माझ्या घरच्यांनी स्वतः डोळ्यांनी पाहिलं. खास करून माझी सासूसुद्धा एक बाई आहे. काय प्रॉब्लेम होते मुलांना सांभाळायला किंवा तेल लावायला, कसं कसं मुलाला सांभाळायचं असं, तिलाही चार पाच मुले आहे, एवढ्याला तिला सांभाळलं, तिलाही माहिती असते का मुलांना कसं सांभाळायचं. तरीसुद्धा तिला लाज आली नाही, ती करायला आली नाही. मी कसं तरी तेल लावणं, आंघोळ करणं माझ्या मुलाचं केलं. तर माझ्या म्हाताऱ्या आजीकडे पाहूनसुद्धा त्यांना दया आली नाही. ती आता देवाघरी गेलेली आहे. म्हणजे बघा या जीवनामध्ये कसे स्वार्थी लोकं असतात. तर आता मलासुद्धा भाऊचं आहे, तर मी माझ्या आईला नेहमी सांगत असते, ती प्रेग्नेंट असते, जेव्हा ती प्रेग्नेंट होती ना, तर माझ्या आईला तुझ्याकडनं जेवढे कामं होते तेवढे कामं करायचे, पण तिला आराम दे, तिला जड वस्तू उचलू नको देऊ, तिला काय खावं वाटतं ते तिला करून देत जा. तर मी माझ्या आईला सांगितलं, कारण मी ज्या सिच्युएशनमधून गेली ना, ती त्या सिच्युएशनमध्ये नाही गेली पाहिजे. तर असं मी माझ्या आईला मी सतत सांगत असते. तर अशी ह्या युगामध्ये काही लोकं असतात मित्र आणि मैत्रिणी, की त्यांना सुना म्हणजे लोकांच्या मुली म्हणजे त्यांना रोडवर पडल्या वाचतात आणि स्वतःच्या मुली म्हणजे त्यांना स्वतःच्या मुलींसाठी करते आणि दुसऱ्यांच्या मुलीसाठी ते काहीच नाही करत. तर असे काही लोकं आता ह्या युगामध्ये आहे.